अतिशय सुंदर असा अभंग आहे. एकनाथ महाराज भगवान परमात्माची आवड सांगतायत. आवड जर आपण पाहिली, जीवाची आवड, संताची आवड आणि भगवंताची आवड. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत मंडळी जन्माला आली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. म्हणून ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर, जेने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, बहिणी म्हणे फडकविती ध्वजा आणि निरूपण केले ओझा. वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे म्हणून म्हणतात, पवित्र ते कुळा पावन तो देश, पवित्र ते कुळा पावन तो देश,
पवित्र ते कुळा पावन
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. प्रत्येक संतांचा विचार केला तर साधू संतांनी भगवंताला समर्पण केलंय. आता शिवमहापुराण कथा तुम्ही ऐकतायत, देवाला समर्पण केल्याशिवाय भगवंताची कृपा आपल्यावरती होत. एक लोटा जलधारेमध्ये सुद्धा प्रसन्न होणारा भगवान उमानाथ, भगवान भोलेनाथ अंतःकरणामधून रोज एक जलधारा वाहिली आणि रोज अंतःकरणातून श्रद्धा, निष्ठा, भाव, भक्ती, प्रेम जागा ठेवून जर भगवंताचं दर्शन घेतलं, इच्छा नसताना सुद्धा शिवमहापुराण कथा ऐकली, कीर्तन ऐकलं तरी सुद्धा आपल्या जीवनाचा इच्छा नसताना बसू द्या. काय एखाद्या वेळेला सांगते तुम्हाला, श्रीमद भागवत कथा असेल, श्रीराम कथा असेल, शिवमहापुराण कथा आपण श्रवण करतो, जीवनाचा उद्धार. कथा म्हणजे कारस आहे, ज्याचं पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्य शिल्लक आहे तोच या धर्म मंडपामध्ये येऊन बसलेला असतो. जसं उदाहरणार्थ आपण जर बर्फाचा गोळा पाहिला, बर्फाचा गोळा एखाद्याच्या डोक्यावर ठेवला तर तो म्हणता का वा किती ऊन गरम लागतंय, वाटतं का तसं? बर्फ जर हातात घेतला तर थंड लागतो, तो त्याचा गुणधर्म सोडत. विस्तवावरती पाऊल पडला, चटका द्यायचा, तो त्याचा गुणधर्म सोडतो का? तसे शिवमहापुराण कथा कीर्तन ऐकल्याच्या नंतर जीवनाचा उद्धारच होणार आहे. कथा आणि कीर्तन स्वतःचा गुणधर्म कधी सोडत नाहीत.
फक्त या ठिकाणी येऊन अंतःकरणामधून भगवंताला समर्पण करायचे, कारण जगाच्या मालकाला समर्पण केल्याशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. ज्यावेळेला तुम्ही शिवमहापुराण कथेमध्ये कथा ऐकली असेल, सगळ्यात पहिले शौनकादिक महामुनी सूत महाराजांना विचारतात, महाराज जीवनामध्ये आयुष्यभर ज्यांनी पाप कर्म केलंय, कधी चांगलं कर्म केलं नाही, लोकांचं वाटोळं करून सुद्धा लोकांना लुबाडून ज्यांनी प्रॉपर्टी, धन, बंगला सगळ्या काही गोष्टी कमवल्यात, अशी एखादी कथा एक आहे ना म्हणे. सगळ्यात पहिले सांगितली जाते देवराज नावाचा ब्राह्मण. देवराज नावाच्या ब्राह्मण, फक्त नावानं ब्राह्मण, ब्राह्मण म्हटलं की आपण कोणतंही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर ब्राह्मणाच्या हातनं करतो, बरोबर की नाही? अगोदर मंत्र उच्चार त्यांच्याकडून करून, ब्राह्मण म्हटलं की त्रिकाल संध्या लागते, सकाळी दुपारी संध्याकाळी तीन वेळेला संध्या केल्याशिवाय, देवाचं भजन केल्याशिवाय तो ब्राह्मण नाही. देवराज नावानं ब्राह्मण होता, पण मुळात ब्राह्मणाचा एकही गुणधर्म त्याच्या जीवनात नाही, त्याच्या अंगामध्ये नाही. जेवढा सज्जन ब्राह्मण पाहिजे तेवढाच दुर्जन, दुर्जन असा एकही गुण नाही की त्याच्या अंगात नाहीये. ज्या वेळेला आई वडिलांनी विचार केला, मदिरा प्राशन करतोय, मांसाहार करतोय, लोकांचं वाटोळ करतोय, लोकांना लुबाडून धन जमा करतोय, आई वडिलांना वाटलं याचं लग्न लावून दिल्याच्या नंतर का होईना हे चांगल्या मार्गाला. आणि आई वडिलांचा गोड गैरसमज आहे. बऱ्याच जणाला वाटतं पोराच्या नाकात व्यसन टोचली म्हणजे पोरग. अहो तुम्ही तुमच्या पोरासोबत लोकांच्या एका निरागस पोरीचं सुद्धा वाटोळ करायला लागले. जोपर्यंत चार जण स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतः कष्ट करून चार जणांचं पोट भरवण्याची अक्कल तुमच्या पोराला येत नाही तोपर्यंत अजिबात त्याचं लग्न लावून द्यायचं नाही. भलं ते पस्तीस नाही तर चाळीस होऊ द्या, पण तोपर्यंत लग्न लावू द्यायचं नाही. देवराज नावाच्या ब्राह्मणाच्या आईवडिलांनी विचार केला, त्याचं लग्न लावून दिलं. महान पतिव्रता होती, भोलेनाथांची रोज सेवा करायची. पण नंतर शोभावती नावाच्या वेश्याचं त्याला वेड लागलं आणि ते वेश्येच्या नादी लागून शेवटी स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतलं. दोन मुलांचं स्वतःच्या पत्नीचं मस्तक त्यांना धडापासून बाजूला केलं. मस्तक घेऊन त्या वेश्येकडे आला आणि सांगितलं, तुझ्यावरती एवढं प्रेम करतो की मस्तक म्हणून प्रत्येक घेऊन आलोय. त्यावेळेला त्या वेश्यानं सुद्धा सांगितलं, दुष्टा पापी आहेस तू, अरे सौभाग्य म्हणून सात जन्मी हाच पती मिळावा, जिनं महायज्ञाला फेरे घेतलेत. रोज तिनं भगवान परमात्माला साकडं घालत होती की माझं सौभाग्य व्यवस्थित राहू दे, त्यांची बुद्धी जागेवरती येऊ दे आणि माझे पती मला परत आणून दे. पण दृष्टा तूच त्याच निरागस पत्नीचा दोन लेकरांचं वाटोळ केलंय, धडापासून मस्तक बाजूला केलंय. संपला, स्वतः तिरस्कार केला. आणि देवराज आल्याच्या नंतर त्यानं एका अरण्यामध्ये जाऊन भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जाऊन त्यानं भोलेनाथाचं दर्शन घेतलं. रात्रीची वेळ होती, पोटामध्ये आग पडली, भूक लागलेली त्याला, तहान लागली, पाणी प्याला, पण खाण्यासाठी काही भेटेल काही भक्त मंडळी त्याच मंदिरामध्ये रात्री झोपलेली. मध्यरात्रीच्या वेळेला त्यानं चोरून नैवेद्य खाल्ला आणि धावत पळत लागला तर एका पुजाऱ्याच्या पायाला याचा धक्का लागला. सगळे उठले, चोर आला चोर आला, एवढा मारला, ठेचून मारला, जागेवर देवराज नावाच्या ब्राह्मणाचा जीव निघून गेला. पण तरी सुद्धा शिवदूत येऊन त्याला शिवलोकाला घेऊन गेलेत. सांगायचं तात्पर्य एकच, इच्छा नसताना सुद्धा भगवंताचं भजन नामचिंतन केलं.
तरी सुद्धा आपल्या जीवनाचा उद्धार होणार आहे. पण अंतःकरणातून खरोखर श्रद्धा निष्ठा भाव जर जागा ठेवला, चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त व्हाल, जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त व्हाल. कारण मानवाचा जन्म एवढ्या सहजासहजी आपल्याला भेटलेला नाही, देवानं दिलाय. चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा फेरून आल्यावर महिला मंडळ ज्या वेळेला पाप पुण्य समान होईल तेव्हा मानवाचा जन्म आहे. उपजेते नासे नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. कोण कधी जाईल सांगता येत नाही, म्हणून संत सांगतात योग्य वेळेत सावध व्हा. याच देही घडे देवाचे भजन, देवी दिला देह भजना गोमटा. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वहित पाहे, आणि तीर्थयात्रे जाये चुकू नको. योग्य वेळेत सावध व्हायचे. साधू संतांनी भगवंताला समर्पण. आता महादेवाचा परिवार जर आपण पाहिला महिला मंडळ, महादेवाच्या परिवारात कोण कोण सदस्य आहेत? तुम्ही बोलले तर कीर्तन होईल, मला काही एकटीला गुत्त दिलेलं नाही. महादेवाच्या परिवारात कोण कोण सदस्य आहेत? पहिले आहेत भगवान भोलेनाथ, बरोबर? महिला मंडळ जर नाही बोलल्या एकीमेकी एकीमेकीच्या शेजारणीची शपथ तुम्हाला. सात दिवस नाही बोलल्या तरी चालेल, पण आज माझ्या कीर्तनाच्या दिवशी बोलावं लागेल, बरोबर? सगळ्यांनी माझ्यासोबत बोलायचंय. पहिले आहेत भगवान भोलेनाथ, दुसऱ्या पार्वती माता, तिसरे कार्तिक महाराज आणि चौथे गणपती बाप्पा. आता मला सगळ्यांनी सांगायचंय महादेवाचं वाहन काय आहे? थोडं जोरात बोला. कोण म्हणलं घोडा? काय वाहन? नंदी वाहन आहे, बरोबर? आणि पार्वती मातेचं वाहन काय? धन्य माता पिता तयाचे असो. पार्वती मातेचं वाहन काय? वाहक, बरोबर? कार्तिक महाराजाचं वाहन काय? मोर. आणि गणपती बाप्पाचं वाहन उंदीर. आता मला खरं खरं सांगा सगळ्या जणांनी, टेकाळे दादा, संध्याकाळच्या वेळेला या सगळ्यांचे वाहनं जर एका हॉलमध्ये घातले सकाळी दिसतील का? पूर्ण विसंगती परिवारात. पण महादेवाच्या परिवारात भांडण झालेलं तुमच्या कानापर्यंत कधी आलंय का? काना या परिवार या परिवाराचा रिंग मास्टर गणपती बाप्पा आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी, विघ्नाच्या वार्तेचं निवारण करणारा गणपती बाप्पा. मग ज्या घरामध्ये गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं, गणपती बाप्पाचं वाहन उंदीर, उंदीराला उद्योग म्हणतात. त्या घरात कधीच उद्योगाची कमतरता नसते आणि अखंड धनलक्ष्मी त्यांच्या घरात नांदत राहते. साधू संतांनी सुद्धा भगवान परमात्माला समर्पण केलंय. जगाच्या मालकाला समर्पण केल्याशिवाय भगवान परमात्माची प्राप्ती आपल्या जीवनात कधीच होत नाही. भगवंताला समर्पण करायचंय. आपण तर म्हणतो देव माझा आहे, पण देवानं म्हटलं पाहिजे हा भक्त माझा आहे, तेव्हा आपली भक्ती सफल झाली. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे, वो मेरे प्रियतम. भगवंताला म्हणायचंय, तेरे कारण सब जग छोड़ा, तुम संग नाता जोड़ा, एक बार प्रभु बस ये कह दो तू मेरा मैं तेरा, साची प्रीत की रीत निभा दो वो मेरे प्रियतम. साधू संतांनी समर्पण केलंय म्हणून जगाचा मालक. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नाचला एवढंच मर्यादित नाही, फिरविले देऊळ जगमाजी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. नामदेवा हाती दूध प्याला किंवा नोहे हा सामान्य महिमा संताचा आणि नैवेद्य हातीचा मृत्यूजीवी. प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. साधू संतांनी भगवंताला समर्पण केलंय. विचार जर केला वारकरी संप्रदायाचं नाक आणि कळस ज्यांना म्हटलं जातं जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांचा अधिकार. मंदिर किती सुंदर बांधा, पण मंदिराची सुंदरता मंदिराच्या बोला कळसावरून, बरोबर? मंदिराची सुंदरता मंदिराच्या कळसावरून आहे, तशी माणसाची सुंदरता माणसाच्या माणसाच्या नाकावरून. नाकाला जेवढा शेंडा जास्त तेवढा माणूस दिसायला. तुम्ही एकीमेकीच्या नाकाकडे पाहू नका आणि माझ्या तर अजिबात नाही पाहायचं ना. आपल्या नाकाला शेंडा नाही. नाकाला शेंडा असेल तर माणूस शोभून दिसतं. महिला मंडळ मला सांगा, एवढी एवढीसं नाक असेल, भली मोठी नथ असेल आणि माता माऊलींनी विचारा ठोंबरे टाकळीमध्ये, पप्याचा बाप अहो कशी दिसते? मालकाला माहिती अख्ख्या टाकळीत आपलंच भूते, पण तरी सांगत नाही. पप्याची माय अगं अख्ख्या गावात तुझ्यासारखी बाई नाही. नाकाला शेंडा असावा तर बाई शोभते, बरोबर की नाही? साधी मुलाला मुलगी पाहायची असेल तर लोक म्हणतात पप्याचे पप्पा अहो पप्याला पोरगी पाहायला जा, पण अगोदर नाका डोळ्यात पहा. तुमच्याकडे पाहतात का पोरी? ठोंबरे टाकळी भेटतात का? <laughs> आताच येणाऱ्याला कथा झाली पहा. महिला मंडळाचा विषय चालला होता, म्हणे कमीत कमी पन्नास साठ निघतील बिना लग्नाचे. भानगड तसे झाले, कुठे गेले तर लोक आम्हाला म्हणतात तुमच्याकडे आहे का एखादी, तुमची तिकडे एखादी. म्हणलं आमच्या गावातले पन्नास राहिलेत. गावागावात टेम्पो ज्यांचे रखडले त्यांचं अवघड आहे. परवा दिवशी एक मुलगा मला म्हणे ताई एखादी पोरगी पा. म्हणलं दादा वय किती? म्हणलं बेचाळीस. म्हणलं आठ वर्षासाठी आता कशाला बट्टा लावतो? गावागावात निघायला लागले पा. नाकाला शेंडा असेल तर महत्व. आता म्हणतात कशी असू द्या, पहिल्या काळात म्हणायचे नाकाला शेंडा पाहिजे, बरोबर महिला मंडळ? नाकाला शेंडा असावा, नाकाला धार असावी, फक्त धार नसावी. नाकाला धार असावी, फक्त धार नाही तर काही काही जणांना बारा महिने पाऊस काळा चालू असतो. हाय का तुमची सर्दी? सर्दी वेगळी, ते काय दादा सर्दी वेगळी, पिकलेली सर्दी वेगळी. ती माता मावल्यांना घोटाळा माहिती असतो काय. आणि जिला पिकलेली सर्दी झाली तिने कधी भाकरी करायच्या? कधीच नाही करायच्या. नाकाला शेंडा पाहिजे. वारकरी संप्रदायाचं नाक जगद्गुरु तुकोबाराय आहेत. आणि तुकोबारायांचा अधिकार माझी मज झाली अनवर वाचा छंद या नामाचा. हम्म तू किता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे.
चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा, आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले. जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार आहे. जे श्रीमंतही आहेत, जे संतही आहेत आणि जे शांतही आहेत, एकनाथ महाराजांचा अधिकार. आपण जर पाहिलं त्रिवेणी संगम किती श्रीमंत आहेत. कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे, जगाचा मालक द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन, श्रीखंड्या चंदन उगाळोनी करी. एकनाथ महाराजांचा अधिकार आहे. किती श्रीमंती आहे. छत्तीस वर्ष जगाच्या मालकानं कावडीनं पाणी व्हावं. त्याच्या पुढे नाथ महाराजांच्या घरातील देवाऱ्यातील देवतांना रोज पुरणपोळीचा नैवेद्य. आणि त्याच्या पुढे किती श्रीमंत. एकनाथ महाराजांनी काही अभंग लिहिले, काही गवळणी लिहिल्या, ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण केलं. नाथ महाराजांनी एकनाथी भागवत लिहिलं, पण सर्वसामान्य माणसाला लवकर कळावं यासाठी एकनाथ महाराजांनी भारुडाची निर्मिती केली. भारुड कळतात तुम्हाला? या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो. दार उघड बाई आता दार उघड बाई, दार उघड बाई आता दार. येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला. य सत्वर पावगे मला भवानी आई रोड गावा येईन तुला, रोड गावा येईन तुला भवानी आई रोड गावा. भारुड ऐकलं ना तुम्ही? एकनाथ महाराजांनी सर्वसामान्य माणसाला लवकर कळावं यासाठी भारुडाची निर्मिती केली. दुसरा गुण आहे संत. संत म्हणावं कुणाला? ज्यांच्या अंकित भगवंत जगाच्या पाठीवर तेच खरे संत. आणि किती शांत, यमनंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. असा त्रिवेणी संगम ज्यांच्या जीवनामध्ये एकनाथ महाराजांनी ज्या वेळेला विचार करतात, साधक मंडळी विचारतात, महाराज तुम्ही आवड सांगतायत, भगवान परमात्माची आवड, जगाच्या मालकाची आवड. नाथ महाराजांनी जीवाची आवड, संताची आवड आणि विशेषतः भगवंताची आवड सांगितले. पण भगवान परमात्माला नेमकं काय आवडतं तेच अभंगाच्या पहिल्या चरणात.
आवडे देवासी ऐका प्रकार, आवडे देवासी ऐका प्रकार,
जोरात टाळी वाजवा एकदा. आपल्या चरणामध्ये एकनाथ महाराज सांगतात, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. एकनाथ महाराज आवड सांगतायत. भगवान परमात्माला आवडतं काय आवडतं? अखंड भक्तांना नामचिंतन केलेलं. आता आवड जर आपण प्रत्येकाची पाहिली, बहु सगळ्या जणांना, सर्व मंडळीला, पुरुष मंडळी, महिला मंडळी, सगळ्यांना जर विचारलं तुमची आवड काय, प्रत्येक जण सांगेल नव्याण्णव टक्के लोकांना संसार आवडतो. पारमार्थिक श्रीमंती किती आणि प्रापंचिक श्रीमंती किती असं जर विचारलं, लोकांची सगळ्यात जास्तीत जास्त प्राप प्रापंचिक श्रीमंती जास्त असणार आहे. गाड्या, बंगली, प्रॉपर्टी, लोक किती श्रीमंत असू द्या, पाचशेच्या नोटा खिशात असू द्या, पण देवाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेलं तर दहा रुपयाची नोट सापडतं. पाचशे रुपयाची नोट आपण लवकर भगवंताला, प्रत्येकाला आवडतो प्रपंच संसार प्रत्येकाला. बरं, आवड आहे आपली त्यामध्ये, मग त्यामध्येच आपल्याला सुख समाधान आनंद भेटतो का?
बोला ना. माणसाला चार गोष्टी आवडतात, या गोष्टीसाठी माणूस आयुष्यभर झटत राहतो, पूर्ण आयुष्य बर्बाद करतो. एक, दोन, तीन आणि चार. एक आवडती पत्नी, दोन मुलं, तीन खोल्याचं घर आणि चार चाकी गाडी. बस एवढं प्राप्त करण्यासाठी सगळं आयुष्य बर्बाद करतो, आयुष्य वेचतो आपण. साधू संतांचा विचार केला तर संतांची आवड आहे. आवडे हे रूप गोजिरे सगुण आणि पाहता लोचन सुखावले. संतांची आवड वेगळी आहे. आपली जर आवड पाहिली आपण, प्रत्येक जणाला आवडतो स्वतः संसार. जीवाची आवड वेगळी आहे. जीवाची आवड म्हटलं तर लहान लेकराची आवड वेगळी, महिला मंडळाची आवड वेगळी, पुरुष मंडळीची आवड वेगळी. आता लहान लेकराला आवडतं, काय आवडतं? पैसे मागायला आणि खोड्या करायला. खोड्या करता का नाही लहान लहान लेकरं? तुमच्या लेकरांनी खोड्या करावं नवल नाही, भगवान परमात्मा खोड्या करतात. गोपिकांनी येऊन मैयाला सांगावं, यशोदे ग तुला येईल राग, तुझ्या कान्हाला काही तरी सांग ना ग, यशोदे ग तुला येईल राग. ज्या वेळेला मैयाला गाराणी येऊन सांगतात, भगवान परमात्माच्या खोड्या करणं बंद होत नाहीत, म्हणून मैया म्हणतात, खोड्या नको करू माझे बाबा हो, खोड्या नको करू माझे बाबा हो. हात घेऊन काठी शिकविते जगजेठी. यमुनेची माती खाशी का काका, यमुनेची माती खाशी का काका, बाबा खोड्या नको.